नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला संत निवृत्तीनाथ महाराज यांची मराठी कथा सांगणार आहे. कथा खूप छान आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. विठ्ठलपंत संन्यास घेऊन पुन्हा संसारात आले होते. हे गावकऱ्यांना मान्य नव्हते. त्यांना ते पाखंडी, अधर्मी समजत. त्यांना मुले झाली तेव्हा त्या मुलांची संन्याशाची पोरे म्हणून गावात फार हेटाळणी होत असे, निंदा नालस्ती होत असे. आपलं आयुष्य तर खडतर गेलंच, पण आपल्या मुलांच्या वाट्याला अशी अवहेलना बघून विठ्ठलपंत आणि रखुमाई फार दुःखी झाले. संत ज्ञानेश्वर महाराज, संत सोपानदेव महाराज, संत मुक्ताबाई या भावंडामध्ये संत निवृत्तीनाथ हे सर्वात मोठे म्हणजे थोरले निवृत्तीनाथ महाराजांचे वडील विठ्ठलपंत हे त्यांची पत्नी आणि चारही मुलासह त्र्यंबकेश्वरला गेले होते. ते नाशिकला गेले, पवित्र नदीवरीत स्नान केले, तिथून पुढे त्र्यंबकेश्वरला गेले. तिथे काही दिवस मुक्काम केला. त्र्यंबकेश्वर हे गोदावरीचे उगमस्थान आणि तिथेच भगवान शंकराने शंक शंकराचे ज्योतिर्लिंग आहे. अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र. विठ्ठलपंत आणि कुटुंबियांनी तिथेच बरेच दिवस मुक्काम केला. एकदा ते तिथून ब्रह्मगिरीला गेले असताना तिथल्या जंगलात एक वाघ त्यांच्यासमोर आला. वाघामुळे ते सर्व वेगवेगळ्या दिशेला पळाले. काही वेळात वाघ निघून गेला. निवृत्ती सोडून बाकी सर्व कुटुंब काही वेळाने पुन्हा एकत्र आले. सगळे वाचले होते, पण निवृत्ती मात्र परत आले नाही. जंगलात त्याला शोधूनही तो सापडला नाही. सर्वांना वाटले वाघाने निवृत्तीला मारले असावे. सुदैवाने निवृत्तीसुद्धा निवृत्तीचे सुद्धा प्राण वाचले होते. पण ते जंगलात वाघापासून लपायला आसरा शोधत असताना एका गुहेत गेले होते. ही गुहा नाथ संप्रदायाची महान गुरु गहिनीनाथ यांची होती. शंकराला आदी गुरु मानून योगाची साधना करणाऱ्या महान योगीजनांना जनांचा हा संप्रदाय होता. गुरु शिष्य परंपरा हे या संप्रदायाचे वैशिष्ट्य होते. एखाद्या गुरुने दीक्षा दिल्यावरच हा संप्रदायात प्रवेश होत असे. गहिनीनाथांनी निवृत्ती हा कोवळा मुलगा गुहेत आला आल्या आवडला. त्या मुलात काही खास आहे हे त्यांनी जाणले आणि त्याला नेमके आपल्या गुहेत आणण्याचा नियतीचा काहीतरी विशिष्ट संकेत आहे हे त्यांनी ओळखले. त्यांनी निवृत्तीला आपले शिष्य करून दीक्षा दिली.
दिव्य योगा ज्ञान दिले. अत्यंत लहान वयात निवृत्तीनाथ संप्रदायातले योगी बनले. गुरुकडून ज्ञान प्राप्त झाल्यावर गुरुच्या परवानगीने निवृत्ती आपल्या कुटुंबात परतले. निवृत्ती जिवंत फार परत आला आणि त्याला वाटेत एवढ्या महान गुरुकडून दीक्षा मिळाली यांचा सर्वांना फार आनंद झाला. गहिनीनाथांचा शिष्य आणि नाथ संप्रदायातल्या पद्धतीनुसार निवृत्ती त्यांचे नाव आता निवृत्तीनाथ झाले. काही दिवसांनी विठ्ठलपंत आणि कुटुंबीय आळंदीला आपल्या घरी आले. निवृत्तीनाथांनी सुमारे चारशे अभंग आणि एक खारीपाटाची रचना केली असं मानलं जातं. निवृत्तीनाथाची ओळख आणि महत्त्व केवळ कवी म्हणून नाही तर ज्ञानेश्वरांचे मार्गदर्शक म्हणून अधिक आहे. संत निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना संस्कृतमध्ये असणारी श्रीमद गीता सामान्य लोकांना समजेल अशा शब्दात लिहिण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहून काढली. त्यानंतर संत निवृत्तीनाथांनी त्र्यंबकेश्वरमध्ये ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी ज्येष्ठ वैद्य द्वादशी शके एक बाराशे एकोणीस इसवी सन बाराशे एकोणीसमध्ये समाधी घेतली. याच ठिकाणी संत निवृत्तीनाथ महाराजांना गहिनीनाथाकडून ज्ञानाची प्राप्ती झाली होती. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज समाधी सोहळा ज्येष्ठ महिन्यात पावसाळ्यात होतो, पण ही यात्रा पौष कृष्ण एकादशीला भरते. जून महिन्याच्या पावसाळा असताना यात्रा पौषवद्य एकादशी या तिथीला भरवण्याचा निर्णय तेव्हाच संतांनी घेतला होता. पंढरपुराची यात्रा आषाढ महिन्यात असते. यावेळी सर्व दिंड्या साधारण महिनाभर पायी वाटचाल करून पंढरपूरला जातात. कार्तिक महिन्यात आळंदीची यात्रा असते. ही सर्व कारण लक्षात घेऊन संत निवृत्तीनाथाची नाथाची यात्रा पौष महिन्यात घेण्याचा निर्णय संतांनी घेतला. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.